ज्ञानोबारायांच्या भाषेतच जर बोलायचं ठरलं तर ज्ञानोबाराय म्हणतात, अगोदर उदाहरण सांगतो आणि नंतर ओवी सांगतो. एका बाईने काय केलं, दुधाचं भांड आपलं चुलीवरती ठेवलं आणि जाळाचं प्रमाण वाढवलं. जाळाचं प्रमाण वाढवल्याच्या नंतर ती बाई किचन रूम मधून बैठक रूम मध्ये जाऊन बसली. दुधाने काय विचार केला, या बाईने आपल्याला जाळून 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 मारायचा प्रयत्न केला, आपल्याला या पातेल्यामध्ये राहायचं. मग दुधाने काय केली, आत्महत्या. दूध उतू गेलं, ते चूल वगैरे जाळ वगैरे होता तो विजला गेला, वास वगैरे आला. बाई पळत पळत आली आणि ते पातेलं कसं तरी उचललं आणि बाजूला ठेवलं. पण राखेत पडलेलं जे दूध होतं ना, त्याच्यासाठी तिने काय केलं, हातावरती पाणी घेतलं आणि राखेत पडलेल्या दुधाभोवती फिरू लागले. वदनी गवळ घेता कृष्णार्पण.
नाम
आता मला सांगा, हिचं राखेत दूध पडलेलं खाण्यासाठी भगवान परमात्मा एवढा दुबळा आहे, त्याच्या घरी काय कमी आहे? घरी ताकाचे सरोवर येते नवनीताचे, ताकाचे सरोवर आहे, नवनीताचं पूर आहे.
नवनीताचे पूर.
मग हिचं राखेत पडलेलं दूध खाण्यासाठी परमात्मा दुबळा आहे. पण एक मिनिट ऐका, त्या बाईने आमच्या महाराज मंडळीला, आळंदीकर महाराज मंडळीला उपवासाच्या दिवशी जर एक एक कप भर जर दूध दिलं असतं तर काय झालं असतं? मी जाऊ का आता? बोला ना मावश्या हो. एक एक कप भर जर दूध वारकऱ्याला जर दिलं असतं एकादशीच्या दिवशी तर काय झालं असतं? पुण्य लागलं असतं. नको वारकऱ्याला देऊ, स्वतःच्या मुलाला एक कप भर पाजलं असतं तर त्याची भूक तरी भागली असती. नको मुलाला पाजू, स्वतः एक कप चहा करून पिली असती तर आळस तरी गेला असता की नाही? पण याच्यापैकी तिने काही केलं नाही, जाळाचं प्रमाण वाढवलं, दूध उतू गेलं. ज्ञानोबाराय म्हणतात, ना दूध वाढीता ठावो पावे ते उतोनी जाये स्वभावे. अरे अर्जुना, त्या दुधाचा स्वभाव आहे उतू जाणं, पण त्या बाईने तसं न करता जाळाचं प्रमाण वाढवलं, दूध उतू गेलं. ज्ञानोबाराय म्हणतात ते दूध उतू गेलं, त्याचं कर्म होईल, पण सत्कर्मामध्ये जमा ठरणार नाही. विठाला. मग मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर आपण काय केलं पाहिजे? वाईट कर्म करण्यात जीवाला तोच त्रास, चांगलं कर्म करण्यामध्ये जीवाला तोच त्रास. मग जीवन उद्धाराकरता आपण काय केलं पाहिजे? तर एकच विचार केला पाहिजे की या मृत्यूलोकी संसार सागरातून आपण कधी उतरून जाऊ, त्याचं वर्णन अभंगाच्या पहिल्याच्या.
क्षणक्षणा हाची करा. आज काय कीर्तन करूच का नको, कारण सगळे महाराज यांनी सांगितलं. तुमच्या भागात काय म्हणतात काय नाही, आणि नगरच भाग आहे ना, म्हणजे अहिल्यानगर, आम्ही नगरीच आहे, राहायला मुंबईला आहेत. आपल्याकडे सैल पेलेले वासर म्हणतात का? सैल पेले कळतं ना? हा, काय म्हणतात तुमच्याकडे? सरळ सरळ. हा, मालकाने गाईजवळ येणेच नाही, सोडून देणे. निरस निरस दूध आणलेलं आहे. आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे जर संत महात्मे असले, त्यांचं ज्ञान जर आपल्या जवळ असलं आणि त्यांच्या जर चरणावरती जर लागले तर असे सैलवासर कधी कमी पडणार नाही. गायक चांगले आहेत, वादक चांगले आहेत. असो, अभंगाच्या प्रथम चरणामध्ये महाराज म्हणतात, क्षणाक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. भवरूपी संसार सागरातून तरून जाण्यासाठी हा विचार केला पाहिजे. बाबा खरं सांगा बाबू, असं साधारण वय किती अंदाजे? 53. बर, मी त्यांना बोलतो म्हणजे त्यांच्या दारात गाडी सोडली असं नाही, त्यांच्या निमित्ताने सगळ्यांना, सगळ्यांसह मी सगळ्यांना सगळ्यांसाठी बोलतोय. जन्माला आल्यापासून आतापर्यंत प्रत्येकाने विचार केलाय की नाही? तुम्हाला नेमकं काय झालंय, म्हणजे किती मुलं झाली हे नाही विचारायचं, तुम्ही विचार केलाय का नाही? बायकोले काय मत आहे आपलं? यांना किती आवाज सोडावा, यांना किती आवाज सोडावा, एखाद्याची कसा माईक बंद पडा हा विचार असतो की नाही? एखाद्याने जर त्रास दिला, बरोबर की नाही? म्हणजे तुमच्यासाठी नाही बोलत मी, प्रत्येकाला फक्त विचारासाठी बोलतोय मी. प्रत्येकाचा विचार काय आहे? कांद्यातले आले की बटाट्यात घालायचे, बटाट्यातले आले का लग्नामध्ये घालायचे, हा विचार आहे की नाही? पोरीचं लग्न करायचं म्हटल्यानंतर कोणाकोण घ्यायचे, कोणाकोण कर्ज काढायचं, प्रत्येकाला माणूस जन्माला आल्यानंतर विचार नाही असा माणूस नाही. पण संत महात्म्याने जो विचार केलाय तो विचार वेगळा आहे. संत महात्मे जे विचार करतात तो कशाचा विचार करतात? 40-40 हजार रुपये पाकिटाचा. काय मत आहे तुमच्या? हा, संत नाही हे संत आहेत. इथे युट्यूब चालू आहे त्याच्यामुळे मला बोलता येईना महाराज. हा, कसं आहे महाराज, जाऊ विचार केला पाहिजे, पण जीवन उद्धाराचा विचार. संत महात्म्याने जीवन उद्धाराचा विचार स्वतःच केला असं नव्हे, स्वतः संत महात्मे म्हणजे त्यांना येणंही शिल्लक नाही आणि जाणंही शिल्लक नाही. संत महात्म्यांना त्यांनी अशा उच्च कोटीतलं काम केलंय की आपण आपल्या मरणालाच मरण आणलंय. अमर अशी स्थिती ज्यांनी प्राप्त केली त्यांना म्हणतात संत महात्मे.
मरणाही आधी राहील मरुती, मरणाही आधी राहील मरुती, मरणाही आधी राहील मरुती, मरणाही आधी राहील मरुती. आता तुम्ही पहा मुझे आता तुम्ही पहा मुझे, आता तुम्ही पहा मुझे.
याच्यासाठी अजून एक प्रमाण देतो. मरण माझे मरून गेले, मज केले अमर.
मज केले
संत महात्म्याने अशा उच्च कोटीतलं काम केलंय, त्यांनी अमर हा अशी स्थिती प्राप्त केली. त्यांना म्हणतात महात्मा. येणंही शिल्लक नाही, जाणंही शिल्लक नाही त्या संत महात्म्यांना, पण पुन्हा पुन्हा येताना दिसतात, पुन्हा पुन्हा राहताना दिसतात आणि पुन्हा पुन्हा जाताना दिसतात. ते फक्त आणि फक्त इथं आल्याच्या नंतर फक्त परोपकार करतात. परोपकाराय फलंती वृक्ष, परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय गुहंती गौवा, परोपकाराय इदम शरीरम संता विभूतया. संत महात्मे येतात फक्त परोपकार करतात.
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी आले घर जावे, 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 येथे उपकारासाठी,
म्हणतात येत उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठ. संत महात्मे येतात फक्त आणि फक्त परोपकार करण्यासाठी. गाय दूध देते कशासाठी? गाय दूध देते कशासाठी?
वासरासाठी.
ज्ञानोबाराय वर्णन करतात, वत्साचे ओरसे गाय दूध वासरा करता देते, पण वासरा पुरतं देते का?
नाही,
वासराचं भागत, डेरीचं भागत,
डेरीच.
पाहुणे रावळ्याचं भागत, चहा पाण्याचं भागत, वासरा करता दूध देते पण वासरा पुरतं देत नाही. तसं संत महात्मे अवतीर्ण झाल्याच्या नंतर एकाच साठी त्यांचं फक्त उपकार नाही तर सगळ्या जगासाठी उपकार आहे. माझ्या ज्ञानोबारायांनी माझा मराठाची बोल कौतुके हे शब्द हे फक्त महाराष्ट्रापुरते नाही तर महाराज ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवरती PhD करण्यासाठी महाराज जगामध्ये स्पर्धा लागली, पण ज्ञानोबारायांच्या एका ओवीचा अर्थ सुद्धा सहजासहजी कळत नाही. ही ताकद ज्ञानोबारायांची आहे.
क्या बात,
पण आज महाराज धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये जाती जाती चालू झाल्या, तेढ निर्माण झाली. सगळ्यांना हात जोडून एक विनंती आहे बाबांनो, आपल्या जातीमध्ये तेढ करू नका. फक्त आपला हिंदू धर्म जगला पाहिजे आणि त्या हिंदू धर्मासाठीच मेलं पाहिजे, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवा. कोणाच्याही लादी लागू नका.
क्या.
हे ध्यानात ठेवा. कारण महाराज मगाशी आमचं बोलणं झालं महाराज, येता येताने आमचं बोलणं झालं की महाराज हे बरं नाही, हा ही जात वेगळी, ती जात वेगळी, ती जात वेगळी, आणि त्याचा महाराज परिणाम एका जातीने घेतला आणि त्याचा अतिक्रमण आपल्यावर होते. अतिक्रमण करत राहू, अतिक्रमण करू देऊ नका. धर्म हा टिकला पाहिजे. धर्म रक्षती रक्षता. आपण जर धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करतो. आपण झाडाचं रक्षण केलं तर झाड जसं आपलं रक्षण करतं. झाडाचं रक्षण आपण केलं, पाणी घातलं, झाड मोठं केलं. मला वाटतं आता ज्ञानोबरांच्या ओव्या पण पुढे यायला लागल्या. ज्ञानोबाराय म्हणतात, का खंडावया घावो घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली, वृक्ष दे जैसा. जो झाडाची लागवड करतो, मोठं करतो, पुढच्या लेकरापेक्षा त्याला जपतो. जर तो कुऱ्हाड घेऊन झाडावरती गेला आणि फांदी तोडायला लागला, तोडता तोडता थकला, दमला, भागला, शिरला आणि त्या झाडाखाली येऊन बसला तर झाड त्याला काय करतं?
सावलीच देत
काय करतं? गचाटे मारतं की नाही? चल हो बाजूला, माझीच फांदी तोडतो माझ्याच खाली येऊन बसतो. नाही, ज्ञानोबाराय म्हणतात दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. महाराज खरं सांगू, जनावरावरती प्रेम करा, सृष्टीवरती प्रेम करा. त्यांच्यावरती जर प्रेम केलं तर ते आपल्यावरती प्रेम करतात. ज्ञानोबाराय वर्णन करतात, गायीची तृषारू का व्याघ्रा विष भोवनी मारू, ऐसे नेने चिगा करू तोय जैसी. गाय ही हिंदूंची माय आहे. मग ती जर नदीवरती पाणी पिण्यासाठी गेली तर पाण्याने काय ठरवलं पाहिजे? आपण तिला पाणी बनायचं, आपण तिची तहान भागवायची, असं पाण्याने ठरवलं. पण वाघ हा हिंस्र आहे, मानव जातीला त्रास देतो, हिंदूंची माय असलेली गाय तिला त्रास देतो, मग आपण विष बनायचं आणि त्याला मारून टाकायचं, असं कधी पाण्याने ठरवलं का?
नाही.
नाही. का गायीची तृषा आरू व्याघ्रा विष होऊन मारू. गाय जरी पाणी पिण्यासाठी आली, वाघ जरी पाणी पिण्यासाठी आला तरी फक्त आणि फक्त त्यांचं एकच कार्य, पाणी बनायचं आणि त्यांची तहान भागवायची. तसं संतावरती अपकार जरी केला आणि संतावरती उपकार जरी केला तरी संत महात्मे उपकारच करणं जाणतात, अपकार करणं जाणत नाही. म्हणून जगाच्या पाठीवर एकमेव जर माया असेल तर ते माझे संत महात्मे आहेत. विठ्ठला विठ्ठला. मग जगाच्या उद्धारासाठी, जगाच्या कळकळीसाठी संत महात्मे इथं आल्यानंतर सगळ्यांना उपदेश करतात. मृत्यूलोक तुम्हाला मिळालाय, मनुष्य जीवन तुम्हाला प्राप्त झालंय ना, तर हे करा तुम्ही. तरी दुसरा येईल हे जरी नाही ऐकलं, हे जर ऐकलं नाही तर दुसरा येईल. कोण? बायकोचा भाऊ. कोण येईल?
यमराज येतील. हे जर ऐकलं नाही, संतांच्या वचनाचं जर तुम्ही संगोपालन केलं नाही, संत सांगतात तसं जर वागलं नाही तर तो येईल. आणि मग महाराज म्हणतात तोडीती झोडीती मारिती तोडीती झोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसा.
झोडीती मारी यमाचे किंकर भरोसा.
आणि मग जर त्याच्यातून सोडवण करायची असेल तर हा विचार करा, क्षणा क्षणाचे करावा विचार, तरावया पार भवसिंधू. या बहुरूपी संसार सागरामधून तरून जाण्यासाठी मला सांगा, भवसागराचं पाणी किती खोल आहे हो? माहिती तुम्हाला? अहो साधा सागर माहिती नाही तर महासागर कधी माहिती व्हायचा, ठीक आहे बाबा? काय मत आहे तुमच्याकडे? बहुरूपी संसार सागराचं पाणी किती आहे विचारा माझ्या पंढरीश परमात्म्याला. पंढरीश परमात्म्याने सांगितलं, भक्तांनो जर तुम्ही माझी भक्ती केली, तुम्ही जर माझी भक्ती केली तर माझ्या भक्तासाठी या भव संसार सागरातलं पाणी कुठपर्यंत आहे?
कमरा
फक्त माझ्या भगवान पंढरीश परमात्मा कमरेवरती हात ठेवून कटेवरी कर भगवान परमात्म्याचे, परमात्म्याने हा आदेश दिलाय. भगवान परमात्म्याने कमरेवरती हात का ठेवले? काहीच माहिती नाही. हाय उभा म्हणून माहिती आहे का? समचरण दृष्टी विटेवरी साजरी तेथे माझी हरिवृत्ती राहो. भगवान परमात्म्याने कटेवरती काय, भगवान परमात्म्याने कमरेवरती हात का ठेवले त्याचं कारण माहिती आहे? लय कटाळा आला होता त्याच्यामुळे उभा राहून राहून हे काय ते काही काही असे, काही काही तसे, काही काही काय मत आहे. तसं परमात्मा योगे 28 विटेवरी उभा, लय कटाळा आलाय म्हणून कटेवर नाही महाराज. माझ्या भक्तांसाठी भगवान परमात्म्याने सांगितलं भव संसारातलं भव सागरातलं पाणी हे फक्त कमरे एवढं आहे म्हणून परमात्म्याने हात ठेवले. मग त्या भवरूपी संसार सागरातून तारून जायचंय. पण नीट आहे का बरं का? भगवान परमात्म्याने गीतेमध्ये 5000 वर्षापूर्वी आश्वासन दिलंय, तेषां समुद्धरता मृत्यू संसार सागरात भवामी नचरात पार्थ मय्या वेशित चेतसाम. समजलं ना? मग ठीक आहे. या भवरूपी संसार सागरातून तारून जाण्यासाठी तेषामहं समुद्धरता मृत्यू संसार सागरात पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे सहितम या संसारे खले दुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू, हा जन्म मृत्यू रूपी जो संसार आहे ना, त्या संसारातून जाण्यासाठी, संसारातून तरण्यासाठी, तृतरती म्हणजे वरून खाली येणे, काय अवतरती म्हणजे वरून खाली येणे आणि तृतरती म्हणजे खालून वरती जाणे. संत होता ती अवतीर्णे, पण कशासाठी? जगाच्या उद्धारासाठी संत महात्मे अवतीर्ण होतात. पण नीट आहे का?
भगवान परमात्म्याने त्यावेळेस सांगितलंय ना, तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार. एक वेळेस काय झालं, प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी आणि सीतामाता वनवासाला निघाले. वनवासाला निघाल्याच्या नंतर शरू नदीच्या तीरावरती आले. वाट लावायला आलेले होते ते सगळे पाठीमागं परतले. भाऊ त्या शरू नदीच्या पलीकडे जायचंय, नदी दुथडी भरून वाहते, पलीकडे जायचंय कस काय? विचार करायला लागले. नाव पाहिजे पण नाव नाही, नावाडी नाही. इकडं तिकडं पाहिलं, नाव सापडली, नावडी सापडला. नावडी सापडल्याच्या नंतर आता पलीकडे जायचं पण कसं जायचं? नावाड्याला सांगितलं, नावाड्या इकडे रे बाळा. म्हटले काय, एक काम कर, आम्हाला नावेचा आश्रय दे, आम्हाला पलीकडे सोड. तो जरा मातृभक्त होता, तो म्हटला मी आईचं विचारल्याशिवाय मी जाऊ शकत नाही. प्रभू रामचंद्र म्हटले ठीक आहे भैया, जा तुझ्या आईला विचारून ये. पळत पळत गेला, आईला सांगितलं, आई आई दशरथ नंदन प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी सीतामाता नावेचा आश्रय मागतात, नावेचा आश्रय मागून आम्हाला पलीकडे सोड म्हणतात, याचना करतात, तर त्यांना सोडू का? तिने सांगितलं त्यांना सोडू नकोच नको, पण नावेचा सुद्धा म्हणजे स्पर्श होऊ देऊ नको. तो पळत पळत आला. आई असं का बोलले हे त्याला कळालं नाही. प्रभू रामचंद्र नावेजवळ उभा होते. प्रभू रामचंद्राला सांगितलं, ओ प्रभू बाजूला सरका, बाजूला सरका. म्हटलं झालंय काय? म्हटले आमच्या आईने सांगितलं की यांना नावेत बसू नकोच नको, पण नावेचा स्पर्श सुद्धा होऊ देऊ नको. लक्ष्मण शीघ्रकोपी. लक्ष्मणाने विचार केला, ही कैकेयीची सख्खी बहीण दिसते वाटतंय, कारण तिने आम्हाला वनवासाला पाठवलं आणि हे आम्हाला नावेचा सुद्धा आश्रय घेऊ देत नाही. मग प्रभू रामचंद्र म्हटले भैया जरा शांत हो, कारण भाऊ जरा चिडकेच असतात. <laughs> आहे का नाही भाऊ? भाऊ जरा चिडकेच असतात. आणि मग प्रभू रामचंद्र म्हटले नावाड्या एक काम कर, जा तुझ्या आईला घेऊन ये. तो पळत पळत गेला. आई आई दशरथ नंदन प्रभू रामचंद्राने तुला बोलवलंय. मग ती आपली म्हातारी काठी टेकत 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 म्हातारी आली. आल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राने हात जोडले. कोणी जोडले? कोणाला जोडले? अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक राजाधिराज प्रभू रामचंद्रांनी म्हाताऱ्या बाईला आशीर्वाद जोडले, आपला हात जोडले. आणि हात जोडल्याच्या नंतर त्यांना सांगितलं आम्हाला नावेचा आश्रय द्या, आम्हाला पलीकडे सोडा. तिने सांगितलं प्रभू तुमचं चरित्र चांगलं माहिती आहे आम्हाला. काय? शिवत शिलाबाई नारी सुहाई, पहान तेन काट कठीणाई. तुमच्या पायाच्या रजकणाने दगडाची बाई होते. समजा लाकडाची बाई झाली तर, कारण दगडापेक्षा लाकूड कसं असतं, मऊ असतं. लाकडाची बाई झाली तर याला एक आहे ती सांभाळता येत नाही, परंतु पुन्हा दुसरी घरात. हा, अरे बाबा आमच्या या लेकराला साईड बिझनेस नाही, टेबला खालून खुर्चीच्या असा काही बिझनेस नाही. लोकाला टोप्या घालताच येत, टोप्या घालायची माहिती का? याला लोकाला टोप्या घालता येत नाही, कोणी येतं याला टोपी घालून जातं. देवा तू कुणाच्याही गाडीने जा, पण आमचं लेकराचं पोट भरण्याचं साधन आहे बाबा, याच्या नादी लागू नको. मग प्रभू रामचंद्र जरा शांत झाले. प्रभू रामचंद्र म्हटले मग याच्यासाठी आयडिया काय? म्हटले एक आयडिया आहे. म्हटले तुमच्या पायामध्ये ती ताकद नाही, तुमच्या पायाच्या रजकणामध्ये ती ताकद. मग म्हटलं याच्यासाठी काय करावं लागेल? म्हटलं काय नाही, पाय धुवावं लागतील. आता अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक राज प्रभू रामचंद्र सहजासहजी गबाळ्याबाईला पाय धुऊ देईल का? प्रभू रामचंद्र शांत झाले. त्या म्हातारीने घाई केली. ती म्हातारी म्हटली का हो प्रभू, हाय परवानगी धूप आहे, आहे परवानगी धूप आहे, आहे परवानगी धूप आहे. प्रभू रामचंद्र म्हटले नाही दुसरा उपाय, धुवा पाय. शेवटी नाविलाज झाला. तिने काठवट आणली. काठवटी माहिती आहेत ना? आता लोकांना परातीच माहिती झाल्या, पीठ मळायला परातीच आहेत, काठवटी राहिलेच नाही. ती काठवट आणली, प्रभू रामचंद्राच्या पायाखाली ठेवली, प्रभू रामचंद्रांना त्याच्यामध्ये उभा केलं. महाराज नेत्रासुरनी प्रभू रामचंद्राचे पाय धुतले. पाय सगळे धुतल्यानंतर जे पाणी होतं स्वतः पिली, मुलाला पाजलं, स्वतःच्या अंगाला लावलं, मुलाच्या अंगाला लावलं. प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी सीतामाता गाडी म्हणजे त्या नावेमध्ये बसले, नावाडी बसला. आणि नावाडी बसल्यानंतर आता नावाड्याचं तोंड कुणाकड? पॅसेंजरकड, म्हणजे गिरायकाकड, आणि गिरायकाचं तोंड नावाड्याकड. असं तोंडाकड तोंड, तोंडाकड तोंड. मराठीतला 63चा आकडा आपल्याला फक्त 36चाच माहिती आहे. 63चा आकडा मला तोंडाकड तोंड. आता भगवंताचं मुख तोंडासमोर आल्यानंतर कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती, काय महिमा वर्णो आता सांगणे किती.
मुख पाहता जाते.
आणि महाराज तोंडाकड तोंड, तोंडाकड तोंड, नाव निघाली. शरयू नदीच्या पलीकडच्या तीरावर जाणार, 4-5 हात नाव राहिली, त्या नावाड्याने पुन्हा फिरवली. अलीकडच्या तीराजवळ आलं, पुन्हा नाव 4-5 हात राहिले, पुन्हा फिरवली. 4-5 वेढे मारले. 4-5 वेढे मारल्यानंतर प्रभू रामचंद्र म्हटले काय रे बाबा, काय पोर खेळ लावला? एक कार्यार्थमागत्यम कुटी कार्यांच कारह परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्ण नाणे हे वै, आम्हाला पुढे हे बहुत करणे आहे, काय पोर खेळ लावला? प्रभू रामचंद्राने नावाड्याला विचारलं की आपलं नावाड्याने प्रभू रामचंद्राला विचारलं की प्रभू वनवास किती वर्षाचा आहे? म्हटले 14 वर्षाचा. मग तुमचा असा काही टाइम ठरलाय का की अमुक अमुक तारखेला 12:56 तुम्ही चित्रकूट पर्वतावरती पोहोचले पाहिजे, असा काही टाइम? म्हटले तसं काही नाही, कुठंतरी टाइमपासच करायचा आहे ना. निघाले नाव. पुन्हा 4-5 वेढे मारले. प्रभू रामचंद्र त्यांच्यावरती चिडले. प्रभू रामचंद्र म्हटले अरे का बाबा काय पोर खेळ लावला, आम्हाला पलीकडे सोड. मग तो म्हटला देवा आत्ता तुमची परीक्षा झाली. पवार महाराज, देव लोक सुद्धा देवाची परीक्षा घेतात. सोन्याची टोपी, सोन्याचा बास, लोक देवाची परीक्षा घ्यायला लागले. त्यांनी सांगितलं, प्रभू रामचंद्र म्हटले का रे बाबा आमची परीक्षा घ्यायला लागला, हा आम्हाला पुढेही बहुत करणे. तो म्हटला देवा आत्ता तुमची परीक्षा झाली. म्हटले काय देवा, या शरयू नदीच्या अलीकडच्या तीरावरून पलीकडच्या तीराला आणि पलीकडच्या तीरावरून अलीकडच्या तीराला तुम्हाला 4-5 वेढे मारले तर तुम्ही आमच्यावरती चिडले. आम्ही लक्ष 84 योनी फिरून आलोय. आपली कधी तक्रार आहे का? गेलोय का देवाला शरण? म्हटलोय का माझा उद्धार होईल का? माझ्यावर परमात्मा कृपा करेल का? माझ्या कर्माची खंडना होईल का? धर्माधर्माचा परुष होईल का? हे वर्म मला कशाने आणि कधी कळेल? माझी बुद्धी देवाच्या पायावरती स्थिर राहील का? अरिष्ट तर येणार नाही. आपण कधी म्हटलोय का काय मी उद्धार पावेल, हो काही कृपा करेल नारायणाची? तुम्ही सांगा संतजन करा समाधानाचे माझी. आपण केलं का देवाला शरण? नावाड्याने सांगितलं देवा तुझा बिझनेस आणि माझा business same business. Same business कळतो ना? <laughs> 50-50 ग्रॅमने गुळ विकणारा हा देखील गुळाचा व्यापारी आणि ढेपी ढेपीने होलसेलने विकणारा हा सुद्धा देखील गुळाचा व्यापारी. नावड्याने सांगितलं देवा मी नावडी आहे, तू नावडी आहे. अलीकडच्या तीरावरून पलीकडच्या तीराला नेणारा हा मी नावडी आहे, पण तुमचा भक्त या भवरूपी संसार सागरामध्ये बुडत असेल तर त्याच्या हाताला धरून तारून नेणारा तू नावडी आहे. देवा 5500 वर्षापूर्वी गीतामध्ये सांगितलंय ना, ते श्याम समुद्रता मृत्यू संसार सागरात तुझा भक्त या भवरूपी संसारा सागरामध्ये बुडत असेल तर त्याच्या हाताला धरून या भवरूपी संसार सागरातून तारून दे. आता निवडणुकीचा काळ चालू आहे ना, आचारसंहिता आहे ना. आमदार लोकांनी किंवा येणाऱ्या लोकांनी आश्वासन दिलं की तुमच्या गावामध्ये मागच्या वेळेस नाही पण ह्या वेळेस मी जर निवडून आलो तर तुमच्या गावात पाईपलाईन करील, पाणी आणील, रोड चांगले करील. पण महाराज तुमच्या गावावर दुष्काळाचं सावट आलं, ते निवडूनही आले, तुमच्या गावावर दुष्काळाचं सावट आलं, पाणी प्यायला तयार म्हणजे प्यायला राहिलं नाही. गावातले पंच कमिटी निघाली, सरपंचासहित आमदार साहेबांना सांगितलं. आमदार साहेब म्हटले अहो आम्हाला गाव स्थलांतर केल्याशिवाय आता काय नाही, पर्याय राहिला नाही. आणि जर तुम्ही आम्हाला पाणी दिलं नाही तर आम्ही मरणार. त्यावेळेस 5 वर्षापूर्वी तुम्ही आश्वासन दिलंय पण ते तुम्ही पूर्ण केलं नाही. आता जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर आम्ही, हे कळलं की नाही तुम्हाला? तसं 5500 वर्षापूर्वी तुम्ही आश्वासन दिलंय, देवा तुझा भक्त बुडतोय आणि तू खुशाल टुळू टुळू पाहतोय. आता एक काम कर, त्याच्या हाताला धर आणि या भवरूपी संसार सागरातून तारुण्य. महाराज म्हणतात तारुबला पांडुरंग पाव भिजोनी दिअंग. महाराज म्हणतात नाव किनारे लगाव प्रभुजी, नदिया नदिया गहरी नाव पुराणी डुबत जहाज तराव प्रभुजी नाव किनारेला लगाव. आणि मग त्याचा आधार घेऊन जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, महाराज म्हणतात दरोनिया बाई बाबा
धरोनिया बाई भवा तारी दातारा,
माझे चित्त तुझे पाही, राहो ऐसे करे काही, धरोनिया बाही भवा तारी दातारा. म्हणून महाराज म्हणतात तरावया पार भव सिंधू. या भवरूपी संसार सागरातून तरून जाण्यासाठी एक काम करा, पण तुमचा देह कसा आहे? महाराज म्हणतात नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान विठोबा रखुमाई.
रखुमाई.
क्षणोक्षण करावा विचार, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. अभंगाचं चिंतन भरपूर सांगता येईल. हा देह नाशिवंत आहे ना, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा वरी चर्म, बरचसं प्रमाणात सांगता येते. पण महाराज आपल्याला या ठिकाणी आता वेळ संपलाय आपला.